तर बघा काय बातमी आहे सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू आहे आगामी दीड वर्षांनी आठवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे प्रत्येक दहा वर्षांनी सरकारतर्फे नवीन वेतन आयोग लागू केला जातो सातव्या वेतन आयोग जानेवारी दोन हजार सोळामध्ये लागू करण्यात आला होता म्हणजेच आता आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसी जानेवारी दोन हजार सोळामध्ये लागू केल्या जातील दरम्यान केंद्र सरकार लवकरच आठवा वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत तयारी चालू करू शकते आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस साठीच्या अर्थसंकल्पात या आठव्या वेतन आयोगाबाबत काही घोषणा केली जाण्याची शक्यता आहे आठव्या वेतन आयोगाची केंद्रीय कर्मचाऱ्यांना प्रतीक्षा आहे हा वेतन आयोग स्थापन करण्याची प्रक्रिया लवकरात लवकर चालू करावी अशी मागणी केली जात आहे जॉईंट कन्सल्टिव्ह मशिनरी फॉर सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईजच्या राष्ट्रीय परिषदेचे सचिव श्री गोपाळ शिवगोपाल मिश्रा यांनी केंद्र सरकारला पत्र लिहिले आहे त्यांनी देखील आपल्या या पत्रात आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची मागणी केली आहे आठव्या वेतन आयोग स्थापन झाल्यावर देशभरातील साधारणतः एकोणपन्नास लाख शासकीय कर्मचारी तसेच अडुसष्ट लाख पेन्शनधारखांना म्हणजे साधारण एक कोटीपेक्षा अधिक लोकांना आठव्या वेतन आयोगाच्या शिफारशीचा फायदा होणार आहे अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या तेवीस जुलै रोजी आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीससाठी अर्थसंसंकल्प सादर करणार आहेत गेल्या काही दिवसापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांकडून के आठवेत स्थापना करावी अशी मागणी केली जात आहे त्यामुळे यावेळच्या अर्थ अर्थसंकल्पात या वेतनयोगाबाबत काही घोषणा होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी तुम्हाला समजली असेल व्हिडिओचा आवडते लाईक करा शेअर करायला विसरू नका धन्यवाद